त्यानंतर मका. मका पीक हे सोलापूर, महाराष्ट्राचा जर विचार केला सोलापूर, त्यानंतर नगर, त्यानंतर सांगली, धुळे, जळगाव, संभाजीनगर, जालना एवढ्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात घेतलं जातं रबी. मका हे पीक सिरियल तृणधान्य वर्ग पीक आहे. त्यामुळं ज्या ठिकाणी सोयाबीन हरभरा सतत वर्षानुवर्षे घेतले जाते तिथे तुम्ही मक्याचं पीक जर घेतलं तर नक्कीच तुमच्या जमिनीतली बुरशी कमी होईल आणि मका हा एकरी पन्नास क्विंटलपर्यंत सुद्धा होऊ शकतो. व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर खरीपापेक्षाही जास्त मका हा रबीमध्ये पिकतो. फक्त नवीन ठिकाणी मका पीक घ्यायचं असल्यास थोडंसं डुकराचा त्रास आपल्याला होऊ शकतो, पण गावातल्या अनेक शेतकऱ्यांनी जर पेरतो म्हटलं मका तर निश्चित तुम्ही त्याच्यावर सुद्धा मात करू शकता. आज आपण जे पिकाचा फेरपालट करत नाही, पिकाचा फेरपालट टाळतो आहे, एकच पीक पद्धती आपली सध्या <coughs> चालू आहे, <coughs> त्यामुळं मोठ्या प्रमाणात कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव या पिकावर होतोय. त्यामुळं पल्सेस, त्यानंतर सिरियल्स म्हणजे कडधान्य, त्याच्यावर तृणधान्य जर आपण घेत गेलो तर नक्कीच आपल्या जमिनीचा पोत हा सुधरेल, किमान कायम तरी राहील. त्यामुळं पहिले आपले पूर्वज किंवा आपले वडील आजोबा, मला अजूनही आठवतं की सोयाबीन तेव्हा नव्हतं, एक वीस पंचवीस वर्षापूर्वी त्या किंवा चाळीस वर्षापूर्वी जर पाहिलं तर मूग असायचा, खरीपामध्ये मूग पेरायचे, कापूस पेरायचे आणि काही जमीन उडीद असायचा किंवा मूग असायचा, काही ज्वारी पेरायचे आणि उन्हाळी आपल्या रबीच्या ज्वारीसाठी काही जमीन खाली ठेवायचे आणि मग दुसऱ्या वर्षी कापसाच्या शेतात मूग किंवा उडीद असायचा, उडदाच्या शेतात कापूस असायचा, खाली शेतात कापूस असायचा. या पद्धतीनं पिकाचा फेरपालट फार व्यवस्थित करत होते. त्यासाठी हा एक चांगला आपल्याला इथे पर्यायी पीक आहे मका. आता जातीमध्ये बूस्टरचं बी पी जी हंड्रेड हे वाण बाजारात आलं आहे. आत्ता रबीमध्ये आपण एकदम थोडं फक्त दोन अडीचशेच पाकिटं आपले तयार होऊ शकले ते, मात्र खरीपामध्ये हे वाण तुम्हाला मिळेल. अत्यंत उत्कृष्ट, बाजारातल्या सगळ्या वाणात पहिलवान वाण ज्याला म्हणाल तर ते बी पी जी हंड्रेड आहे. आता रबीमध्ये तर तुम्हाला बहुतेक मिळणार नाही, कारण खूप कमी त्याचं बियाणं होतं, पण खरीपामध्ये, येत्या खरीपामध्ये तुम्हाला ते देऊ. अत्यंत उत्पादनक्षम खूप चांगलं वाण आहे. त्यानंतर पायोनियरचं तेहतीस झिरो दोन आहे, तेहतीसशे शहाण्णव आहे, सेंजेंटाचं सत्याहत्तर वीस आहे, अडुसष्ट झिरो दोन आहे, ॲडव्हान्टाचं सातशे सत्तावन्न आहे, नाईन वन फाईव्ह झिरो आहे, कावेरीचं पन्नास आहे, फाईव्ह वन झिरो वन, असे अनेक वाणं मक्यामध्ये खूप आपल्याला चॉईस भरपूर आहे. कोणतं वाण घेऊ शकता. कालावधी आता तसं जर पाहिलं तर मका हे पीक वर्षभर येणार आहे, कोणत्याही महिन्यात मका पेरता येतो.
जूनमध्ये पेरा, जुलैमध्ये पेरा, ऑगस्टमध्ये पेरा, सप्टेंबरमध्ये पेरा, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी उन्हाळी मका. त्यामुळं जर तुम्हाला काही सुचतच नसलं आणि कधी शेत खाली असेल, चार महिने तुम्हाला वेळ असेल तर मका तुम्ही तिथं पेरू शकता. फक्त मका, ज्वारी, बाजरी हे सिरियल्स पिकं जे आहेत याच्यावर लष्करी अळी थोडीशी जास्त आता यायला लागली. फॉल आर्मीवर्म ज्याचं नाव आहे त्याचं, त्यासाठी एक दोन फवारे तीन फवारे करण्याची आपली तयारी असली पाहिजे. तर रब्बी हंगामात मक्याची पेरणी साधारणतः पंधरा ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबरपर्यंत करता येते रब्बीमधली जर म्हटली तर. त्याच्या आधी करता येते, नंतर कर, त्याला काही बंधन नाही आहे. बीज प्रक्रिया मक्याला तुम्ही रिहांश, जोरमेट किंवा पिक्सल आणि त्यानंतर आझोटोबॅक्टर जर असेल तर आझोटोबॅक्टरची बीज प्रक्रिया तुम्ही तिथे मक्याला करा. बीज प्रक्रिया महत्त्वाची आहे. उशिरा व मध्यम कालावधीच्या जातीसाठी ओळीतील अंतर साठ सेंटीमीटर ते पंच्याहत्तर सेंटीमीटर आणि दोन रोपात वीस ते पंच पंचवीस सेंटीमीटर. उशिरा येणाऱ्या थोड्याशा जाती जर असेल तर त्याच्यामध्ये अंतर हे साठ म्हणजे दोन फूट आणि दोन रोपातलं वीस ते पंचवीस सेंटीमीटर अंतर ठेवायचं. लवकर तयार होणाऱ्या जातीमध्ये पंच्याहत्तर नको, साठच फक्त, साठ सेंटीमीटर आणि दोन रोपात वीस सेंटीमीटर, पंचवीस सेंटीमीटर नको, वीस सेंटीमीटर. सरी वरंब्यावर पेरणी करताना सरीच्या बगलेत मक्या मध्यावर एका बाजूला पेरणी करावी. सरी जर पडली सरी वरंबाच्या मध्ये. बियाण्याचे प्रमाण एकरी सहा ते आठ किलो. सिंगल क्रॉस मके आता बहुतांश आहे आणि त्याचं बियाणं म्हणजे त्याचे पानं असे वाढल्यामुळं, ऊसाच्या वाड्यासारखे पानं असल्यामुळं त्यात दाटणी होत नाही, त्यासाठी तुम्ही एकरी सात किलो बियाणं हे योग्य प्रमाण आहे. पेरणीसोबत खत देताना दहा सव्वीस सव्वीस दोन बॅग द्या किंवा डी ए पी दीड बॅग, अर्धी बॅग पोटॅश, झिंक सल्फेट दहा किलो, एन पी के आहे अडीचशे ग्रॅम. वीस ते तीस दिवसांनी युरिया अधिक पी भूस द्या आणि चाळीस ते पन्नास दिवसांना पुन्हा युरिया अधिक पी भूस. मी जसं तुम्हाला गव्हामध्ये सांगितलं युरिया एकदाच न देता दोनदा विभागून द्या, तसं मक्यामध्ये सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे युरिया एकाच डोसमध्ये न देता दोनदा विभागून द्यायचा, वीस दिवसाला, चाळीस दिवसाला. सोबत जीवाणू खतं तुम्ही तिथं वापरू शकता. तण व्यवस्थापनामध्ये अठरा जीन तुम्ही मारू शकता उगवणपूर्व, टिंजर तीस मिली अधिक अठरा जीन पाचशे ग्रॅम किंवा लावडीस एकशे पंधरा मिली अधिक अठरा जीन पाचशे ग्रॅम हे प्रति एकर उगवणपूर्व तणनाशक तुम्ही पेरणी झाल्याबरोबर अठ्ठेचाळीस तासाच्या आत याच्यापैकी कोणतंही तणनाशक.